दिवस 12 जून 2025, एक काळा दिवस. आभाळ निरभ्र होतं, पण हवेत एक वेगळी शांतता होती. जणू काळच दडून बसला होता. एअर इंडियाची AI 171 ही फ्लाईट लंडनकडे झेपावली. त्या विमानात 242 प्रवासी. कोणी लग्नासाठी निघालेलं, तर कोणी नोकरीच्या शोधात, कोणी शिक्षणासाठी, तर कोणी फक्त आपल्या माणसांना भेटण्यासाठी. पण दुर्दैव असं की त्या विमानाला कधीच त्याचं गंतव्य गाठता आलं नाही. विमान अहमदाबादच्या BJ medical कॉलेजजवळ काही मिनिटातच कोसळलं. काही सेकंदातच सर्व काही आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. विमानाचे तुकडे विखुरलेले धगधगतं विहंगम दृश्य आणि त्या आगीत होरपळणारे निष्पाप जीव. या हृदयद्रावक घटनेनं फक्त अहमदाबादच नाही, तर संपूर्ण देश हादरला. मुलगा पहिल्यांदाच परदेशात नोकरीसाठी निघाला होता. शेवटची मिठी मारताना वडील म्हणाले होते, "लवकर परत ये." पण नियतीनं त्याला परत आणलं डेड बॉडी म्हणून. लेकीला निरोप देताना आई म्हणाली होती, "फार दिवस राहू नको गे तिकडे, आईचं मन नाही लागत इथे." आज तीच आई उंबरठ्यावर बसून राहिली, लेक कधी येईल याची वाट पाहत. या भीषण दुर्घटनेतून फक्त एक प्रवासी वाचला. त्यानं सांगितलं, विमान कोसळलं आणि शेजारी बसलेली माणसं क्षणात भस्मसात झाली. त्याने त्या दिवशी मृत्यूला डोळ्यानं पाहिलं. BJ medical कॉलेजमधील डॉक्टर आणि विद्यार्थी. अपघात थेट त्यांच्या कॉलेजवरच झाला हे कळताच एकही क्षण न दवडता स्वतःचा जीव धोक्यात घालून आगीच्या लाटांत उतरले. कोणी जखमींना बाहेर ओढत होते, तर कोणी मृतदेहांची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत होते. ही होती माणुसकी, हे होतं निस्वार्थ देवत्व. या अपघातात 242 प्रवासी, 30हून अधिक जमिनीवरचे नागरिक आणि शेकडो कुटुंबांनी आपल्या आयुष्याचं आधारस्तंभ गमावलं. कोणाचा नवरा गेला, कोणाचं मूल, कोणाची बायको, तर कोणाचं संपूर्ण कुटुंबच उद्ध्वस्त झालं. मित्रांनो, जीवन एक क्षणभंगूर आहे. कधी कुठे काय होईल सांगता येत नाही. म्हणून एकमेकांवर प्रेम करा, नाती जपा, द्वेष करू नका, रुसवे फुगवे वेळेतच मिटवा, माफ करा, माफी मागायला लाजू नका. कारण या स्वार्थी जगात शेवटी फक्त एकच गोष्ट उरते, तू माणूस चांगला होता बरं का, माणुसकीनं जगला होता. प्रेम करा, आयुष्य हे क्षणिक आहे, आनंदात जगा. मित्रांनो, या व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.